नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. हे झाड बघताय का तुम्ही? ओळखलंच असेल. हे आहे शेवग्याच्या शेंगांचं झाड. घरचं झाड आहे, भरपूर शेंगा आल्या आहेत, त्यामुळे मी स्वतःला कंट्रोलच नाही करू शकले. आणि मी आज जे काही बनवणार आहे ना या शेंगांचं, ते जर तुम्ही टेस्ट केलं तर बोटं चाटत राहाल, इतकं सुंदर ते बनलं आहे. त्याला इंग्लिशमध्ये ड्रमस्टिक म्हणतात, मोरींगा म्हणतात किंवा सहजन म्हणतात किंवा ढोल की छड़ी, वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या नावाने हे ओळखलं जातं. घरच्या शेंगा आहेत, मी त्या काढून घेतल्या आहेत, स्वच्छ धुतल्या आहेत, अगदी कोरड्या केलेल्या आहेत. मी तर उन्हात ठेवून कोरड्या केल्या आहेत, पण सुती कापडाने तुम्ही पुसून घेऊन पण कोरड्या करू शकतात. आणि ह्याची एक काळजी घ्यायची की छोटे छोटे तुकडे आपल्याला करायचे आहेत, आमटीत घालायला किंवा पिठलं करायला किंवा भाजी करायला आपण जसे तुकडे करतो ना,
तसे तुकडे न करता छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, कारण आपण याचं लोणचं करणार आहोत. तर ह्या लोणच्यामध्ये पण मी दोन प्रकारचं लोणचं केलेलं आहे, कारण काही जणांना लसूण आवडतो लोणच्यात आणि काही जणांना नाही. तसंच मोहरीची डाळ तर आवडते लोणच्यामध्ये सगळ्यांना, पण बडीशोप आमच्याकडे फारशी आवडत नाही लोणच्यात. त्यामुळे मी इथे दोन प्रकारचं लोणचं केलं आहे. तर दोन्ही प्रकारच्या लोणच्यासाठी पहिली प्रोसिजर तर सेम आहे, सगळ्या शेंगा सोलून घेऊन असे बारीक तुकडे करायचे आहेत, हिरवं साल पूर्णपणे काढून टाकायचं आहे, म्हणजे लोणचं खाताना आपल्यामध्ये तोंडामध्ये रेषा रेषा येत नाहीत. हे बघा, अगदी कोवळे असल्यामुळे ना जरा त्याला गरच खूप आहे, साल अगदी पातळ निघालेलं आहे. आणि अशा प्रकारे सगळ्या शेंगा मी सोलून तुकडे करून घेतलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता. याच्यातल्या काही शेंगा आहेत त्याचं मी व्यवस्थित वर्षभर टिकणारं लोणचं करणार आहे. दोन्ही लोणची वर्षभर टिकतात, पण ह्याच्यासाठी पहिल्या प्रकारात मी बरणी कोरडी करून घेतली आहे काचेची. तिला थोडंसं हिंगाची पावडर टाकून गॅसवर उलटी धरली आहे, त्यामुळे खमंग मस्त वास येतो. आणि त्या बरणीमध्ये मी ह्या सोललेल्या सगळ्या शेंगा टाकलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये मी जवळजवळ 2 चमचे भरून आपलं साधं मीठ घालणार आहे. आणि ते मीठ घालून हा चमचा, हा बघा, हा चमचा भरून मी 2 चमचे मीठ एका वाटीत काढून घेतलं आहे. एका हातात मोबाईल धरून मी व्हिडिओ करत असल्यामुळे मला जरा ते अवघड जातं आहे तुम्हाला दाखवायला, तर ते थोडंसं माझ्या हातनं बाजूला सांडलं पण आहे, काहीच हरकत नाही, तुम्ही समजून घ्याल.
तर आता हे मीठ घातल्यानंतर काचेच्या बरणीचं झाकण घट्ट लावून घ्यायचं आहे आणि बरणी हलवायची आहे खालीवर, म्हणजे पूर्णपणे त्या सगळ्या शेंगांना ते मीठ व्यवस्थित लावलं गेलं पाहिजे. आणि ही बरणी 2 ते 3 दिवस झाकण न उघडता अशीच ठेवून द्यायची आहे, जेणेकरून मिठामुळे त्या शेंगा आपल्या पूर्ण मुरतील. तर हा झाला एक प्रकार. आणि 3 दिवसानंतर काय करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगते. आता हा झाला एक प्रकार.
या कडल्यामध्ये मी थोडंसं डावभर सरसों का तेल म्हणजे मोहरीचं तेल घेतलं आहे. त्याचा पूर्ण धूर निघाल्यावर त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी, हिंग, हळद घातलेली आहे आणि ह्याची फोडणी ह्याच्यावर ओतायची आहे पूर्णपणे. आणि मग ह्याच्यामध्ये मी रेडीमेड मसाला घातला आहे, बाकी मी काही घातलेलं नाही. म्हणजे जे मोहरीची डाळ वगैरे असं काही न घालता तो रेडीमेड मसाला घालून हे ठेवून दिले आहे. बरणीत ते भरल्यावर त्याच्यात अर्थातच लिंबू पिळून घालायचं आहे, म्हणजे जरा जास्त रस सुटेल. आणि तुम्ही 1 चमचा व्हिनेगर घाला किंवा मग सोडियम बेन्झोएट थोडीशी चिमूट टाकली तरी चालेल, ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आणि मग सगळं व्यवस्थित मिक्स करून ही बरणी तुम्ही बाहेर ठेवा. वर्षभर हे पण लोणचं टिकतं, फक्त याला ओला हात लावायचा नाही. आणि हे जरा मी थोडं कमीच केलेलं आहे, त्यामुळे काही फार दिवस टिकण्याचा प्रश्नच येत नाही.
आता एका ताटलीमध्ये मी 15 ते 20 मिरच्या घेतल्या आहेत, तसेच 15 ते 20 जवळजवळ 20पेक्षा पण जास्त लसणाच्या सोललेल्या पाकळ्या घेतल्या आहेत. एका ताटलीमध्ये मोहरीची डाळ, 1 चमचा बडीशोप, थोड्याशा मेथ्या, 1 चमचा ओवा, तसंच 2 चमचे धणे, 2 चमचे जिरे, थोडेसे तीळ, असं हे सगळं काढून घेतलेलं आहे. आणि ह्या मिरच्या आणि लसूण पण बाजूला ठेवलेला आहे. तर आता हे जे काही कोरडं सामान आहे, तसंच हे लोणचं तयार करायला मी मोहरीचं तेल वापरणार आहे आणि प्रिझर्वेटिव्ह म्हणून त्याच्यामध्ये हे व्हाईट व्हिनेगर पण घालणार आहे. तर आता काय करायचं, पुढच्या लोणच्याच्या प्रकारामध्ये काय करायचं ते आपण बघूयात. पहिल्यांदा ह्या मिरच्या आणि लसूण आपण मिक्सरमध्ये पल्स मोडवर दरदरा, म्हणजे खूप बारीक नाही, असं जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मी हे वाटून घेतलं आहे. उरलेलं म्हणजे उरलेल्या ज्या शेंगा होत्या ना त्या एका काचेच्या बाऊलमध्ये मी घेतल्या आहेत आणि त्याच्यात हे मिरची आणि लसूण वाटलेलं जे काही असं जाडसर वाटलेलं मिक्सचर आहे ते त्या शेंगांवर मी आता ओतलेलं आहे. तसंच आपण अर्धी वाटी दाण्याचा कूट भाजून असंच दरदरा कुटून घेतलेले दाण्याचा कूट आणि जो मी मसाला दाखवला होता तो पण गरम करून सगळा एकत्र करून जाडसर वाटून घेतला आहे, त्याच्यात घातला आहे. 2 ते 3 चमचे तिखट घातलेलं आहे.
ते दिसायला तिखट आहे. काश्मीरी मिरची 1 चमचा हळद घातलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि सगळं अगदी मोजून मापून घ्यायला पाहिजे असं काही नाही, थोडंफार कमी जास्त झालं काहीच हरकत नाही. आता व्हिनेगर मात्र इथे मी व्हाईट व्हिनेगर घातलं आहे. 2 चमचे जवळजवळ मी ह्याच्यामध्ये व्हाईट व्हिनेगर मिक्स केलं आहे. हे प्रिझर्वेटिव्हचं कामही करतं आणि टेस्टही जरा वेगळी लागते लोणच्याची. आणि आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्यानी करा किंवा हाताने करा. तसंच एवढ्या लोणच्यासाठी मी 1 चमचा, एक मोठं लिंबू आहे त्याचा पूर्ण लिंबाचा रस घातला आहे, म्हणजे साधारण 2 मोठे चमचे लिंबाचा रस ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. हे सगळं व्यवस्थित कालून घ्यायचं आहे. आता आपण हे आधी पूर्ण लिंबाचा रस मी दोन्ही म्हणजे लिंबू चिरून दोन्ही भाग लिंबाच्या यंत्रानेच काढला, म्हणजे चुकून बी जायला नको, कारण बी दाताखाली आली तर फार कडसर चव येते आपल्याला. आता हे सगळं असं अतिशय व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता बाऊल मोठा घेतल्यामुळे ते मिक्स करायला जड जात नाही आहे. त्याच्यात तुम्ही अख्ख्या मिरच्यासुद्धा टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर करवंद टाकू शकता. आता काय करायचं आहे, एक डावभर मोहरीचं तेल घ्यायचं आहे, गरम करायचं आहे, त्याचा पूर्ण धूर निघून गेला की त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी हिंग घालायचं आहे. आपण त्या मिश्रणामध्ये पण वाटणामध्ये पण हिंग घातला आहे, तरी पण ह्याच्यात हिंग आणि हळद घालून फोडणी पूर्णपणे गार करून घ्यायची आहे. आणि गार झालेली फोडणी आपण त्या शेंगांमध्ये जो काही मसाला आणि इतर सामान घातलं होतं म्हणजे मिरची वगैरे वगैरे त्याच्यामध्ये ती फोडणी घालायची आहे. आणि अगदी तुम्ही चमच्यानी म्हणा हाताने म्हणा व्यवस्थित अगदी अल्लाद त्या कालून घ्यायच्या आहेत. सगळ्या अशा छान मिक्स करायच्या आहेत. चवीनुसार तुम्ही ह्याच्यात मीठ घालायचं आहे. मी चुकून ते सांगायचं राहूनच गेलं माझ्या हातनं, तर तुम्हाला हवं तेवढं मीठ घाला. बडीशोपचं प्रमाण तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडी जास्त घातली तरी चालेल, मला नाही आवडत स्वतःला. थोडंसं तोंडात टाकून बघायचं आहे, सगळे मसाले ओके वाटत आहेत का. तुम्ही ह्याच्यामध्ये थोडी मोहरीची डाळसुद्धा जास्त प्रमाणात घालू शकता, पण मी थोडी कमी घेतली आहे. आणि नुकतंच मी कैरीचं लोणचं घातलं होतं, तर विकतचा मसाला आणला होता थोडा मी, तो माझ्याकडे थोडा उरला आहे. तर आता ह्यामध्ये मी बाकी जास्त काही मसाले न घालता तो विकतचा मसाला जो काही 2-4 चमचे उरलेला होता तोच मिक्स केला आहे, पाकीट संपून टाकलं आहे ते. आणि आता तो मसाला पण ह्याच्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे आणि मग हे सगळं बरणीत भरून ठेवायचं आहे. बरणी अर्थातच काचेची घ्यायची आहे, पूर्ण कोरडी करायची आहे. पाहिजे तर तुम्ही बरणी उलटी करून त्याला हिंगाची धुरी देऊ शकता, म्हणजे छान वास येतो, लोणचं पण टिकायला मदत होते. तर हे लोणचं 3-4 दिवस तुम्ही झाकण काढून हलवून घ्यायचं आहे किंवा झाकण न काढता तुम्ही बरणी हलवून ते खालीवर केलं तरी चालेल. वर्षभर टिकतं, अर्थात जर राहिलं तर अतिशय सुंदर लागतं. आमच्या घरात तर सगळ्यांनी हे पहिल्यांदाच टेस्ट केलं, सगळ्यांना खूप खूप आवडलेलं आहे.
मग तुम्ही पण करून पहा. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच मैथिलीज फूडस्टॉपला जे कोणी सबस्क्राईब करणार त्याला नक्की नवीन काहीतरी ऐकायला, पाहायला, शिकायला आणि बघायला मिळणार. मग वेळ कशाला, करताय ना सबस्क्राईब? चला तर मग लवकरच परत भेटू अशीच एखादी रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.